हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आहे आमच्या ताईचा birthday आणि आमची birthday गर्ल आलेली आहे बाहेर. तर आज tai आणि भाऊ थोडे बाहेर गेले होते, तर इथे मी आलेली आहे ताईला विश करण्यासाठी आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे ताईला विश करण्याची. तर tai आणि भाऊ गेले होते ताईंच्या माहेरी, कारण की आज त्यांच्या वडिलांचासुद्धा birthday असतो. म्हणजे आदल्या दिवशी त्यांच्या वडिलांचा असतो आणि दुसऱ्या दिवशी ताईंचा असतो. तर tai जस्ट त्यांच्या घरी जाऊन आल्या होत्या माहेरी, तिथे त्यांच्या वडिलांच्या घरी वगैरे केक वगैरे कटिंग करून मग परत त्या आल्या होत्या. तर त्यांना यायला उशीर झाला होता रात्री आणि आम्हाला भाऊने सांगितलेलं की तुम्ही सगळेजण जागे राहायचं, आपण ताईचा केक कटिंग करायचा आहे. तर ताईचा जो birthday आहे ना तो खूप मस्त होतो दरवेळेस, पण यावेळेस त्यांचा birthday एकदम सिम्पल पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे आम्ही, कारण की ताईचा मूड होता ऑफ, कारण की tai आजच्या दिवशी म्हणजे त्यांच्या birthday च्या दिवशी देवदर्शनासाठी जाणार होते. तुळजापूर, कोल्हापूरची अंबाबाई आणि पालीचा खंडोबा असं ते लोकं देवदर्शनासाठी जाणार होते, पण काही कारणामुळे त्यांच्याकडून ते नाही झालं. त्याच्यामुळे ताईचा इथे मूड ऑफ होता. प्रत्येकाला आपला birthday सेलिब्रेट कसा करायचा हे प्रत्येकावरती डिपेंड असतं. तर मी सुद्धा दरवेळेस जेव्हाही कधी माझा birthday असतो किंवा आमच्या घरात कोणाचाही birthday असतो, आम्ही पहिलं जवळचे जे देव असतात तिथे दर्शन करतो आणि मग सेलिब्रेशन करतो. पण ताईची इच्छा यावेळेला थोडं बाहेर जाण्याची होती आणि ते नाही झालं, त्यामुळे ताईचा इथे मूड ऑफ होता.
त्यालाच मागं पुढं पण करू शकता, म्हणजे झूम पण करू शकतो. हो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear tai, happy birthday to you.
अरे हे काय निघत नाही.
थांब थांब.
अरे उलट फिरवता.
अरे बाळ फुटतोय का नाही?
फुटतच नाही.
जाऊ त्याला.
आपण असं पकडत होतो. खाली पकडून असं दाबून.
पोरा बिरा बघा की.
मला नाही खायला. तुम्ही लोक मुद्दामून केलं ना, 12 वाजता केक आणला.
माझा
अरे व्हेज केक येतो.
अहो, माझा उपवास चालू झालाय भाऊ.
सकाळी उपवास चालू असतात 12 वाजता. कोणत्या आपल्या बापाने ठेवलंय का?
तर इथे ना तुम्हाला माझी तब्येत थोडीशी डाऊन दिसत असेल. तर इथे ना मला सर्दी आणि ताप झाला होता, डोकंही खूप दुखत होतं, तर चेहराही पूर्ण उतरला होता. पण ताईचा birthday होता आणि ताईचा मूड ऑफ नको व्हायला म्हणून मग मी गेले होते ताईंच्या घरी सेलिब्रेशन करायला. तर इथे उद्या आहे गुरुवार आणि उपवाससुद्धा आहे, तर त्याच्यामुळे मग मी फटाफट संध्याकाळी जेवून घेतलं होतं आणि गोळ्या वगैरे खाऊन घेतलेल्या, जेणेकरून मी सकाळीपर्यंत थोडंसं बरं वाटेल मला आणि मी उपवास पकडेन. तर इथे ना आम्ही सगळेजण ताईंना केक भरवत होतो, माझी वहिनी, मी, हे आणि सगळी आमची चिल्लर पार्टी. तर इथे छोटासाच आम्ही सेलिब्रेशन केलं, पण खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोड्या गप्पा मारत बसलो. तर इथे बघा tai केक खातीये आणि ते आधी आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केले आणि मग आमची चिल्लर पार्टी जी होती त्यांच्यासोबत इथे फोटोशूट ताईला करायचा होता. तर इथे ना tai प्रत्येकाच्या हातामध्ये ना कॅडबरीचे जे छोटे तुकडे होते ना जे केकवरती ते देत होते. तर इथे समरच्या माझ्या हातात आहे ना ताईने ते हे दिलं होतं, तर इथे समरने स्वतःच आधी खाऊन घेतलं. सेलिब्रेशनचा झालेला आहे. तर आता सगळ्यांना हवा इथे केक आणि मी करते केक कटिंग आणि आता प्लेटमध्ये मी सगळ्यांना केक देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग हे सगळेजण केक खातील आणि मग आम्ही जाऊ आमच्या घरी. आणि मग मी डायरेक्टली तुम्हाला आता उद्या संध्याकाळी पूजेच्या वेळेसच भेटेल. चला तर मग. हाय, तर चला रात्री खूप उशीर झाला आम्हाला घरी यायला, ताईच्या इथूनच यायला उशीर झाला, त्यामुळे लेट उठलो आज आम्ही सकाळी. आणि उठल्याच्या नंतर फटाफट घरातली सगळी कामं वगैरे आवरली, कारण की आज आहे गुरुवार आणि पूजा पण करायची होती. तर फटाफट सगळी कामं आवरून पोती वगैरे सॉरी पूजा वगैरे करून घेतली आणि आता पोती वाचायला जाणार आहे. स्वयंपाकही माझा झालेला आहे. म्हटलं फटाफट नैवेद्य ठेवावा देवापुढे आणि पोती वाचायला घ्यावी. तर त्यात आहे ना सर्दी पण झाली आहे. <laughs> रात्री आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली होती, त्याच्यामुळे जाम सर्दी वगैरे झाली. आता डोकं पण दुखायला लागलं आहे. तर म्हटलं फटाफट आधी पोती वगैरे वाचून घेते, देवाला नैवेद्य दाखवते. तर चला मग.
तर जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी दुपारीच पूजा वगैरे मांडून घेते, तर आजही मी दुपारीच पूजा वगैरे मांडून घेतली. त्याच्यानंतरला आज आम्ही सकाळी सगळ्यांनी फराळ केला होता, त्याच्यामुळे मग मला माहिती होतं की संध्याकाळी सगळ्यांना लवकर भूक लागेल, तर मी स्वयंपाकाची तयारीही दुपारीच करायला घेतली होती. पूजा मांडून झाल्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आणि त्याच्यानंतर स्वयंपाक झाला 5:30 वाजता. त्याच्यानंतरला घरातली थोडीफार होती ती कामं मी आवरली आणि आता 6:45 वाजता ते 7 वाजता मी पूजा वाचायला बसलेली आहे. तर इथे मी पूजा वाचत होते आणि इथे बाजूला ना मंथन आणि समर इतका आवाज करत होते ना की मला खूप इरिटेट होत होतं आणि त्याच्यामध्ये ना या अगरबत्तीचा धूर सगळा माझ्या नाकाच्या ह्याच्यात जात होता, मला खूप त्रास होत होता. आणि ते मंथन आणि समर काय ऐकायला मागत नव्हते, कारण की आज त्यांना माझ्यासोबत पोथी वाचायला बसायचं नव्हतं. ते नेहमी माझ्यासोबतच बसतात, पोथी जेव्हाही वाचत किंवा घरात कोणताही कार्यक्रम असेल देवाचा तेव्हा ते लोकं माझ्यासोबतच असतात. पण आज मनूचा मूड ऑफ होता, कारण की त्याला जायचं होतं खाली खेळायला आणि माझं असं म्हणणं होतं की संध्याकाळ झाली तर तू नको जाऊ खाली खेळायला, आणि मी त्याला अशी सोडत नाही. मनूचे पप्पा त्याच्यासोबत असतात किंवा मी सोबत असते, त्याशिवाय मी त्यांना खाली बिल्डिंगच्या खाली खेळायला सोडत नाही. तर इथे माझी पूजा वाचायला सुरुवात मी झाली होती आणि इथे ना मला आज धूप पण करायचा होता, कारण की मी गेल्या गुरुवारी धूप दाखवला नाही आणि धुपाशिवाय तर माझी पूजा अपूर्ण असते, कारण की मी कोणतीही पूजा करते तेव्हा घरामध्ये मी पूर्ण घरामध्ये असं धूप दाखवते आणि पूर्ण घर असं धुपाने मी भरते. मला फार आवडतो घरामध्ये धूप करायला. तुम्ही बघत असाल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी धूप दाखवतेच दाखवते देवबाप्पाला. तर मी गुरुवारी किंवा मंगळवारी असं धूप करत असते, आठवड्यातून एकदा तरी करतेच करते. आणि इथे मी धूप करत असताना मनूचे पप्पा आले होते ऑफिसमधून आणि आज त्यांचा मूड छान होता. तर चला आता हे सगळं झालेलं आहे माझं करून.
चला आलो.
अय हो. सो आमच्याकडे आलेले आहेत हर्षू, बिट्टू.
अरे अरे हाय, अरे पण पार्टी करू शकतो आम्ही, पार्टी करू.
<laughs>
आम्ही पार्टी करू शकतो. आम्हाला पार्टी करायची, आम्ही पार्टी करू शकतो. आम्हाला पार्टी करायची.
कुठे चाललाय पार्टी करायला? ए, कुठे चाललाय पार्टी करायला? कुठे चाललाय पार्टी करायला?
बाहेर हॉटेलला.
कुठल्या हॉटेलला?
हॉटेलला कुठल्या तर आहे चंद 5 स्टार हॉटेलला.
विलाड. तुझ्या बिल्डिंगचं नाव काय आहे? चंद्र विलाड.
चंद्र विलाड.
चंद्र विलाड. बरं चला जेवायला जाऊया का?
चला चला, खूप भूक लागली. Bye bye.
तर इथे माझी वहिनी आणि माझ्या भावाची मुलं आली होती क्रिसमसच्या सुट्टीसाठी. तर इथे बघताय तुम्ही घरामध्ये किती दंगा चालला आणि प्लस मनू आणि समर खूप खुश होते, कारण की या चौघांचं इतकं जमतं की काही विचारू नका. आणि आज घर अक्षरशः अख्खं भरलेल्यासारखं वाटत होतं, खूप दंगामस्ती चालू होती आणि मी थोडीशी इरिटेट पण झाले होते, कारण की यांचा दंगा दिवसभर संपत नव्हता. तर चला आता मी फटाफट जेवण काय बनवले हे तुम्हाला दाखवते. तर आता मी आले किचनमध्ये आणि आज मी काय काय मेनू बनवलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी बनवलेलं आहे वरण आणि झाकण जसं काढलं ना तसं वरणाचा इतका जबरदस्त सुगंध येतो त्यांना मी काय सांगू तुम्हाला. त्याच्यानंतरला इथे दुसरी गोष्ट मी बनवली शिरकुर्मा. शिरकुर्मा सगळ्यात जास्त फेवरेट आहे माझा. त्याच्यानंतरला इथे मी मिक्स मोड्यांची भाजी केलेली आहे. त्याच्यानंतरला आहे मेथीची भाजी, चपाती, भात आणि जेवायला बसायच्या आधी मी पापड वगैरे तळून घेणार आहे, कारण की गरम गरम खायला थोडीशी मजा येते. तर चला आजचा ब्लॉग छोटासाच असणार आहे पण खूप छान असणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.